काय करू? तू असं सतरा वेळा ह्या लढतऱ्या करून येतोस. तुला मी काय म्हणलेलं? हा, त्या शेनू संग तुझं वाकडं, त्याच्या मेहुण्याला मारलास, त्याच्या घरात भांडणं, त्या पोलिसाला नागडं केलास. पुष्पादा, मी तुला अजून सांगतोय काय, तू हो चंदनात मोठा हो, सगळं कर. आता ही पिक्चरचं शूटिंग संपलंय म्हणून प्रमोशनला चाललास म्हणून आता ही माझ्याकडून चोळून गेलास काही?
อะไร อะไร Yes.
हा. आलाय म्हणजे काय? हा बर, आणि नाही म्हणल्यावर?
อะไร Oh.
येलाय. काय मर्दा, तुमचं चोळण्यातच आमचं आयुष्य गेलं.
Ah.
हीच काय शिर?
Oh yes.
इथं इथं हात ठेवा असं. चमकलंय रे, चांगलंच चमकलंय. मला सांग, असंच आई घातला असंच फिरायला त्या पिक्चर मध्ये तुम- काय काय नडलंय वय? तेव्हाच बारका कुठला तर चोळणारा पैलवान मी सांगितलं नाही, त्या वस्तातला लावून देतो, त्या वस्तातला पण तसं केलास, त्याच्या अंगासंग जाटालायस होय तू पाटच.
อะไร
काय इला ये ना आला ये म्हणून लागलायस. ती श्रीवल्ली बी परवाशी आलती, माझा बी गुडघा चोळ. मी म्हटलं बायकांनी चोळत नाही बाई म्हटलं मी. हा, अवघडून कामच करता का तुम्ही पिक्चर मध्ये? मला काय कळना. पिक्चर मध्ये काय तर का नाही लोकांनी संदेश दे तुला म्हटलेलं मी. त्या पिक्चर मध्ये सगळ्यांसंग वांद करायला नेमकं काय करणार, घडवणार आहेस तू? हा, ही चीर चमकल्या रे, हे अवघड लई आहे.
Ah.
आणि काकातली केस तेवढी काढ बघ आलो जा. काय पुष्पदा, काकातल्या केसासनी वा होती ना एक दिवस, लक्षात ठेव. असू दे तू, नाही नाही, तू पात्रात शीर रिअलिस्टिक कर, परफेक्टनिस्ट हो नाही किर्यानिस्ट हो, खरे चांगलं कर बघ.
อะไร
हा.
Ah, yes.
काय बोट बिट ही लाकडं तोडून आणि ही बघितलंस काय, कुऱ्हाड धरून ला- बघितलंस काय?
Oh,
हा, होती पानपट्टी मावा करत होता, चांगला होतास, राहिला होतास. माल भर म्हणताना तुला पानपट्टीत मावा भरायला माल भरायला नको. काय मारदा पुष्पादा, चालेल ना पिक्चर?
อะไร Yes.
आलाय म्हणजे? हा हा, आलाय म्हणजे येस वय, चालणार ना Blockbuster?
Blockbuster.
बर बर, नाहीतर तुला हंत्याला बघ मास्तर.
Yeah.
हा, ब्लॉकबस्टर नाही झाला तर अवघड रे हे. सात महिने झाले काय वर धरलायस?
อะไร
आलाय. त्याच्यामुळं ह्याच्यामुळं काय झालं माहिती काय, कंबरत जांगाडात सगळीकडे फरक पडणार आहे. आलो जातो एक एक बाजूवर उचललास म्हणून छानावू नकोस.
Oh yeah.
काय ओ या आणि या, चोळून घेऊन भावना व्यक्त कर की माझ्यापाशी तू. हा, परत तिकडे चोळा यायच नाही बघ, बाद झाले आमासनी.
Yes.
हा, श्रीवलीचा पाय चोळ, तुझा गुडघा चोळ, तुझं खोपरं चोळ. ये बघ, ही बाटली आहे, पूर्वेल तोंड करून दोन तीन वेळा चोळायचं अनुशी पोटी.
Yes.
आपल्याला काय जमणार नाही. तू न्हाणी चोळाय बोलतोस आणि तुझ्या डोक्यात मनात काहीतरी वेगळं येतंय.
Oh.
हा.
อะไร
ना येला ये, माहित नाही बी मला, भोगलंय की आम्ही.